भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निर्णय देत अयोध्येतील राम जन्मभूमीची जागा ही रामलल्लांचीच आहे असे सांगितलं आणि तेव्हापासूनच अयोध्येत भव्य राम मंदिराच्या उभारणीला सुरुवात झाली. दोन हजार तेवीस या वर्षाच्या सुरुवातीला राम मंदिराचे बांधकाम सुरू होते. मंदिराच्या उद्घाटन तिथीची घोषणाही झाली नव्हती. सर्वजण राम मंदिराच्या उद्घाटनाची वाट पाहत होते. अशातच एक बातमी आली की नेपाळवरून दोन मोठ्या शिळा राम मंदिरातील मूर्ती निर्माणासाठी पाठवण्यात येणार आहेत. नेपाळच्या पोखरा येथे असलेल्या कालीगंडकी या नदीतून सत्तावीस टन आणि चौदा टन एवढे वजन असलेल्या या शिळा सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसला अयोध्येकडे जाण्यास निघाल्या. या मोठ्या शिळा ट्रकवर लादून भारतामध्ये पाठवल्या जात होत्या. त्यामुळे नेपाळ आणि भारतातील भाविकांमध्ये फार उत्सुकता होती. नदीतून काढल्यानंतर या भव्य शिळा सर्वात आधी माता सीतेचे माहेर असलेल्या जनकपूर धाम येथील जानकी मंदिरात आणल्या गेल्या. तेथे त्यांची पूजा करण्यात आली व भाविकांना दर्शनासाठीही त्या ठेवल्या गेल्या. त्यानंतर त्यांना अयोध्येकडे रवाना करण्यात आले. या सहा कोटी वर्ष जुन्या shaligram shila आहेत आणि त्याचे हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. त्यामुळे यापासून प्रभू श्रीराम आणि माता सीता यांची मूर्ती बनवण्यात येणार होती. वाटेत नेपाळ आणि भारतातील हिंदू भाविकांकडून या शिळांचे पूजन केले गेले. त्याचबरोबर त्यांच्यावर ठिकठिकाणी पुष्पवृष्टीही करण्यात आली. बावीस जानेवारीला राम मंदिरात प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. परंतु ठरल्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांची मूर्ती या शिलांपासून बनवण्यात आलेली नाहीये. या एवढ्या मोठ्या शिळा उत्साहात अयोध्येला आणल्या, पण मग मूर्ती त्यापासून का बनवली गेली नाही? आणि जर मूर्ती त्या शिलांपासून बनवली नाही मग त्या शिळांचा आता काय होणार? याच प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. नेपाळ आणि भारताचे पूर्वीपासूनच ऐतिहासिक, धार्मिक आणि आध्यात्मिक संबंध आहेत. राम मंदिराची उभारणी सुरू झाल्यापासूनच नेपाळने मंदिरासाठी आपले योगदान द्यायला सुरुवात केली. रामायणाच्या संदर्भात पाहिले तर नेपाळलाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक मान्यतांनुसार नेपाळमधील जनकपुरी हे माता सीतेचे माहेर आहे. विदेहा राज्याची राजधानी जनकपुरीचे राजा जनक हे सीता मातेचे पिता होते. त्यामुळे नेपाळच्या जनतेमध्ये राम मंदिराविषयी विशेष आस्था आहे. नेपाळने रामलल्लांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात अभिषेकासाठी सोळा पवित्र नद्यांचे पाणी पाठवले. मंदिरासाठी खास स्मृतिचिन्हही नेपाळने पाठवले आहेत. त्याबरोबरच मूर्ती बनवण्यासाठी दोन मोठ्या शिळाही पाठवल्या होत्या. रामललांची मूर्ती बनवण्यासाठी आलेल्या शिळांपासून मूर्ती बनवणं अनेक हिंदू संतांना मान्य नाही अशा चर्चाही काही वृत्तांमध्ये करण्यात आली होती. मूर्ती बनवण्यासाठी पाठवलेल्या शिळा या shaligram आहेत. या shaligram शिळेला सनातन संस्कृतीत विष्णूचं रूप मानलं जातं.
पद्मपुराणानुसार नेपाळची पवित्र नदी गंडकी म्हणजेच नारायणी नदीजवळ एक shaligram नावाचे स्थान आहे, जेथून निघणाऱ्या खडकाला shaligram म्हटलं जातं. आपल्यापैकी अनेक जण आपल्या घरी देवाऱ्यात या shaligram शिळेचं नक्कीच पूजन करत असतील. या खडकाच्या केवळ स्पर्शाने करोडो जन्माचे पाप धुतले जाते व त्याचे पूजन करणाऱ्या व्यक्तीला त्याचा लाभ मिळतो अशी मान्यता आहे. काही ठिकाणी शिवभक्त गोलाकार दिसणाऱ्या shaligram शिळेला शिवलिंग मानून त्याची पूजाही करतात. त्यामुळेच या शिळेला हिंदूंमध्ये अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. अयोध्या रामजन्मभूमी मंदिराशी संबंधित काही संतांच्या मते गंडकी नदीमधून काढलेल्या shaligram शिळेला तोडलं जाऊ नये अशी मान्यता आहे, असंही बातम्यांमध्ये सांगण्यात आलं होतं. पण या शिळेपासून मूर्ती न बनवण्याचं मुख्य कारण थोडं वेगळं आहे. मूर्ती बनवण्यासाठी आवश्यक तांत्रिक चाचण्या केल्यानंतर या शिळा मूर्ती बनवण्यासाठी उत्तम पर्याय नाहीत असं लक्षात आलं. अनेक मूर्तिकारांनी या शिळेपासून मूर्ती बनवणे शक्य होणार नाही असे सांगितले. जेव्हा शिल्पकारांनी एका मोठ्या खडकावर मूर्ती कोरण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना हे आढळून आले की तो फार कठीण खडक नाही. सुरुवातीला सत्तावन्न टन वजनी शिळेपासून मूर्ती बनवण्याचा प्रयत्नही केला गेला होता, पण त्या प्रयत्नांना यश आले नाही. त्यामुळे या दोन्ही शिळा रामजन्मभूमी मंदिराजवळ ठेवण्यात आल्या. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणावरून मागवलेल्या दगडांपासून तीन मूर्ती बनवण्यात आल्या आहेत आणि त्यापैकी योग्य एका मूर्तीची निवड करून प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. मग आता नेपाळवरून आलेल्या शिळांचं काय असा प्रश्न पडतो. महा एम टी बीला मिळालेल्या माहितीनुसार नेपाळने पाठवलेल्या शिळांपासून मूर्ती बनवण्यात आल्या नसल्या तरी त्यांना राम मंदिर परिसरात ठेवण्यात आले. या मूर्ती shaligram असल्याने त्यांना सन्मानपूर्वक मंदिर परिसरात स्थापित केलं जाईल, जेणेकरून भाविक त्यांची पूजा करू शकतील. अशा प्रकारे या शिळांचा योग्य सन्मान केला जाणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.